बऱ्याच जणींना पाळीची अनियमितता असते, अनियमितपणे पाळी येत असते. कधी 2 महिन्याने येते, कधी 3 महिन्याने येते, तर काही जणींना तर 4-4 महिन्याने येते. यालाच इरेग्युलर मेन्सेस, irregular periods असं म्हणतात. नॉर्मली मासिक पाळीचं जे चक्र आहे ते 28 दिवसांचं असतं आणि मासिक पाळीचा जो स्राव असतो तो 4 ते 5 दिवसांचा असतो किंवा मासिक पाळीचं जे चक्र आहे ते 21 दिवस ते 35 दिवसांचं असलं तरी देखील ते नॉर्मल समजलं जातं. तर मग मासिक पाळी अनियमित आहे का हे कसं समजावं? जर तुमची पाळी 21 दिवसांच्या आत येत असेल किंवा तुमची पाळी दर 35 दिवसांच्या नंतर येत असेल, तुमचा जो ब्लड फ्लो आहे तो 7 दिवसांपेक्षा जास्त राहत असेल किंवा 2 दिवसांपेक्षा कमी राहत असेल किंवा 3 महिने किंवा 3 महिन्यांपेक्षा जास्त काळाने तुमची पुढची पाळी येत असेल आणि हे वारंवार होत असेल किंवा तुमच्या मासिक पाळीचा जो फ्लो आहे तो खूप कमी असेल किंवा खूप जास्त असेल, तुमच्या मासिक पाळीचा फ्लो हा 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस राहत असेल किंवा तुमच्या मासिक पाळीचं जे चक्र आहे ते पहिल्या महिन्याला 28 दिवसांचं, नंतरच्या महिन्याला 37 दिवसांचं, त्यानंतरच्या महिन्याचं 29 दिवसांचं, असं वेगवेगळ्या दिवसांचं जर चक्र झालं असेल तर तुमची पाळी ही अनियमित आहे असं समजावं. आता आपण बघूयात आपली मासिक पाळी रेग्युलर असणं, नियमित असणं का गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रेग्नन्सी हवी असेल तर अशा वेळी मासिक पाळी रेग्युलर असणं अतिशय गरजेचं असतं. कारण की जेव्हा आपण प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत असतो तेव्हा आपला ovulation चा जो काळ आहे तो आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. जनरली पुढची मासिक पाळी येण्याच्या 14 दिवस आधी ovulation होत असतं, परंतु जर तुमची मासिक पाळीच ही अनियमित असेल तर ovulation चा अंदाज येत नाही. PCOD सारख्या कंडिशनमध्ये ovulation regular नसतं किंवा बऱ्याच जणांमध्ये ovulation देखील होत नाही. त्यानंतर जरी प्रेग्नन्सी राहिली तर मिसकॅरेज होण्याचे जास्त चान्सेस असतात. अनियमित मासिक पाळीमध्ये हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले असतात, त्यामुळे हेल्दी अंडच तयार होईल हे सांगू शकत नाही. किंवा गर्भाशयाचं जे अस्तर असतं, एंडोमेट्रियल लेअर असते, लायनिंग असते, ज्या ठिकाणी गर्भ चिपकला जातो, तर ती लायनिंग जर हेल्दी तयार झाली नाही, व्यवस्थित तयार झाली नाही, जेवढी पाहिजे असते तिची थिकनेस तेवढी थिकनेस नसेल तर त्यामुळे मिसकॅरेज होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यानंतर समजा ही प्रेग्नन्सी राहिली, गर्भ व्यवस्थितपणे चिपकला, परंतु पुढची जी प्रेग्नन्सीची जे कालावधी आहे तर प्रेग्नन्सीमध्ये बरेच कॉम्प्लिकेशन निर्माण होण्याचे देखील चान्सेस असतात, कारण की हार्मोन्स हे पहिल्यापासूनच इम्बॅलन्स आहेत.
त्यामुळे प्री टर्म लेबर होण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणजे 7व्या महिन्यामध्येच डिलिव्हरी होण्याचे जास्त चान्सेस असतात. या व्यतिरिक्त गेस्टेशनल डायबिटीसचे जास्त चान्सेस असतात. प्रीक्लेम्सियासारखी कंडिशन निर्माण होण्याचे देखील चान्सेस असतात. आणि समजा डिलिव्हरी सुद्धा व्यवस्थित झाली, डिलिव्हरी झाल्यानंतरची जी सुतिका अवस्था असते त्या काळामध्ये त्या स्त्रीला डिप्रेशन होण्याचे जास्त चान्सेस असतात. यालाच postpartum depression असं म्हणतात, कारण की त्या स्त्रीमध्ये आधीपासूनच हार्मोन्सचा इम्बॅलन्स बघितला जातो. जर तुमची पाळी अनियमित असेल तर तुम्हाला पिरियड्सच्या वेळेस ओटीपोटामध्ये प्रचंड वेदना होऊ शकतात, कंबरदुखी होऊ शकते, बऱ्याच जणांना तर उलटी, मळमळ यासारखे सिम्पटम्स देखील बघितले जातात. 2 पिरियड्सच्या मध्ये स्पॉटिंग होण्याचे चान्सेस असतात किंवा मेनोपॉज झालेला असला तरी सुद्धा स्पॉटिंग होण्याचे चान्सेस असतात किंवा सेक्स्युअल इंटरकोर्स नंतर स्पॉटिंग होण्याचे चान्सेस असतात. अनियमित पाळी असणाऱ्यांना जेव्हा पाळी येते तेव्हा ब्लिडिंग ही अतिप्रमाणामध्ये होत असते, तासा तासाला पॅड चेंज करावे लागतात. म्हणून ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपली पाळी ही नियमित असणं गरजेचं आहे. आता आपण बघूयात पाळी अनियमित होण्याची काय काय कारणं आहेत. तसं बघायला गेलं तर पाळी अनियमित असण्याची बरीचशी कारणं आहेत. पहिलं म्हणजे फॅमिली हिस्ट्री. जर तुमच्या आईची पाळी इरेग्युलर असेल, अनियमित असेल तर तुमची देखील अनियमित होण्याचे जास्त चान्सेस. यानंतरचं कारण म्हणजे लाईफ स्टेज. काही ठराविक वयामध्ये अशा प्रकारची अनियमितता असणं अगदी नॉर्मल समजलं जातं. जसं की मेनार्के, म्हणजे जेव्हा मुलीला पहिली पाळी येते, पहिली पाळी येण्याचे काही महिने ते काही वर्षापर्यंत म्हणजे 1-2 वर्षापर्यंत पाळी अनियमित असणे अगदी नॉर्मल समजलं जातं. अशाच प्रकारे जेव्हा मेनोपॉज होतो, म्हणजे पाळी थांबण्याचा जो आधीचा कालावधी असतो त्या कालावधीमध्ये देखील पाळी अनियमित असणे अगदी नॉर्मल समजलं जातं. त्यानंतर ब्रेस्ट फिडिंग मदर्समध्ये देखील पाळी अनियमित असणे नॉर्मल समजलं जातं. यानंतरचं कारण आपल्या आहार आणि विहाराशी रिलेटेड आहे. जर तुमचा आहार संतुलित नसेल, वारंवार जंक फूड खाणं, मैद्याचे पदार्थ खाणं, पॅकेटचे फूड खाणं, वेळी अवेळी खाणं, भूक लागलेली नसताना वारंवार खाणं किंवा भूक लागलेली असता जेवण न करणं, रात्रीचं जेवण उशिरा करणं, या सर्व कारणांमुळे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी बघितली जाते. सहसा हिमोग्लोबिनची कमतरता अशा वेळी बघितली जाते. बऱ्याच लहान मुलींमध्ये हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे पाळी अनियमित असण्याचं बघितलं जातं. न्यूट्रिशनल डेफिशियन्सीमुळे आपण घेतलेल्या आहाराचं आहाररस व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे आहाररसापासून तयार होणारा रक्तधातू व्यवस्थित तयार होत नाही आणि त्यामुळे आपले जे हार्मोन्स आहेत ते व्यवस्थित सिक्रेट होत नाहीत आणि हार्मोनल इम्बॅलन्समुळे पाळीची अनियमितता बघितली जाते. यानंतरचं कारण म्हणजे फिजिकल स्ट्रेस. अतिव्यायाम करणे, अति चालणे, अति कष्ट करणे यामुळे देखील पाळीची अनियमितता बघितली जाते.
Mental stress. Mental स्ट्रेसचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या हार्मोन्सवर होतो आणि हार्मोन इम्बॅलेन्स होण्याचे जास्त चान्सेस असतात. यानंतरचं कारण म्हणजे रॅपिड वेट चेंजेस. अचानकपणे तुमचं वजन वाढणे किंवा अचानकपणे तुमचं वजन कमी होणे. यानंतर रात्री जागरण करणे, दिवसा झोपणे, अशी बरीचशी कारणं ह्या लाईफस्टाईलमध्ये येतात. पुढचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलेन्स. जर तुमचं हार्मोन इम्बॅलेन्स झालं असेल, जसं की पीसीओडी. पीसीओडीमध्ये आपले जे ओव्हरीज असतात, अंडाशय असतं, त्या ठिकाणी अंड व्यवस्थित तयार होत नाही, एग मॅच्युअर होत नाही, त्या ठिकाणी अंडाशयामध्ये बरेचसे एग साचले जातात, त्यामुळे देखील पाळीची अनियमितता बघितली जाते. त्यानंतर थायरॉइड हार्मोन. थायरॉइड हार्मोनचं फंक्शन व्यवस्थितरित्या झालं नाही, हायपोथायरॉइडिझम झालं किंवा हायपरथायरॉइडिझम झालं, दोन्ही कंडिशनमध्ये पाळीची अनियमितता बघितली जाते. यानंतरचं कारण काही मेडिकल कंडिशन. जर काही मेडिकल कंडिशन झाले असतील तर त्यामध्ये पाळीची अनियमितता बघितली जाते, जसं की एंडोमेट्रिओसिस. यामध्ये गर्भाशयाचं जे अस्तर असतं ते गर्भाशयाच्या आतमध्ये आणि बाहेर देखील बघितलं जातं, त्यामुळे पाळीची अनियमितता होते. यानंतर गर्भाशयामध्ये मोठे मोठे फायब्रॉइड्स असणे, त्यामुळे सुद्धा पाळी अनियमित होऊ शकते किंवा गर्भाशयामध्ये पॉलिप असणे, यामुळे सुद्धा पाळी अनियमित होऊ शकते. जर तुम्ही काही औषधींचं सेवन करत असाल तर त्यामुळे सुद्धा पाळीची अनियमितता बघितली जाते. काही कारणांमुळे जर तुम्हाला ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स घ्याव्या लागल्या तर त्यामुळे सुद्धा काही वेळा पाळीची अनियमितता होऊ शकते. या व्यतिरिक्त अँटीसायकॅट्रिक ड्रग्स, अँटीडिप्रेसंट ड्रग्स यामुळे सुद्धा पाळीची अनियमितता बघितली जाते. काही कंडिशनमध्ये देखील पाळीची अनियमितता बघितली जाते, जसं की अंडाशयाचा अपुरेपणा. यामध्ये जर वयाच्या 40च्या आधी तुमचा ओव्हेरियन रिझर्व जो असतो तो जर कमी असेल तर त्यामध्ये देखील पाळीची अनियमितता असू शकते. जर तुम्हाला कुठेही कॅन्सर झाला असेल आणि त्यामुळे तुम्हाला रेडिओथेरपी घ्यावी लागत असेल किंवा केमोथेरपी घ्यावी लागत असेल तर अशा वेळी देखील पाळीची अनियमितता बघितली जाते. किंवा गर्भाशयाचा जर कॅन्सर असेल तर त्यामध्ये सुद्धा पाळीची अनियमितता असू शकते. आता आपण बघूयात, जर तुमची पाळी अनियमित असेल तर कोणत्या चाचण्या करणं गरजेचं आहे. यामध्ये पेल्विक USG करणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला गर्भाशय, अंडाशय तसेच फॅलोपियन ट्यूब यांची काय परिस्थिती आहे ते समजतं. गर्भाशयामध्ये कुठला पॉलिप आहे का, फायब्रॉइड आहे का, एंडोमेट्रिओसिस आहे का किंवा ॲडेनोमायोसिस आहे का, अशा प्रकारची कुठली मेडिकल कंडिशन आहे का हे आपल्याला समजतं. PCOD आहे का हे देखील समजतं. काही वेळा एंडोमेट्रियल बायोप्सी देखील करावी लागते. गर्भाशयाचं जे अस्तर असतं त्याचा थोडासा तुकडा हा चेकिंगसाठी पाठवला जातो. यामध्ये आपल्याला एंडोमेट्रिओसिस आहे का, हार्मोनल इम्बॅलेन्स आहे का या गोष्टींची माहिती कळते. त्यानंतर हिस्टेरोस्कोपी.
तर यामध्ये हिस्टेरोस्कोप नावाचं इन्स्ट्रुमेंट गर्भाशयामध्ये सोडलं जातं आणि दुर्बिणीद्वारे गर्भाशयाचा तपास केला जातो. तर यामध्ये काही छोटे छोटे फायब्रॉइड्स आहे का, छोटे पॉलिप आहे का किंवा कुठलं अजून एक्स्ट्रा ग्रोथ आहे का हे समजतं. आणि हे करते वेळी जर छोटे फायब्रॉइड असेल, पॉलिप असेल तर ते सोबत सोबत काढले देखील जातात. यानंतर काही ब्लड टेस्ट केल्या जातात, तुमचे हार्मोनल टेस्ट केली जाते, हिमोग्लोबिन किती आहे ते चेक केलं जातं. आता आपण बघूयात अनियमित पाळी असल्यावर आपण आधुनिक काय ट्रीटमेंट करू शकतो. तर यासाठी सुरुवातीला ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सचा 3 महिन्याचा कोर्स दिला जातो, जेणेकरून सतत 3 महिने जेव्हा पाळी रेग्युलर येते तेव्हा चौथ्या महिन्याला पाळी रेग्युलर येण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि काही कंडिशनमध्ये ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ह्या द्याव्याच लागतात, जसं की पीसीओडीचा त्रास असेल, फायब्रॉइड असेल किंवा एंडोमेट्रिओसिस असेल तर ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ब्लिडिंग होते. तर ते ब्लिडिंग कंट्रोल करण्यासाठी तसेच पाळी नियमित येण्यासाठी ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, गर्भनिरोधक गोळ्यांचा कोर्स केला जातो. जर जास्त रक्तस्राव होत असेल तर ट्रॅनेक्झेमिक ॲसिड सारख्या औषधांचा कोर्स दिला जातो. जर रक्ताल्पता झाली असेल तर आयर्न सप्लिमेंट देखील दिले जातात. तर पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखत असेल तर कंबर दुखत असेल तर अशा वेळी आयबुप्रोफेन सारखे औषधी दिले जातात. पेरिमेनोपॉजचा काळ असेल तर अशा वेळी हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी देखील केली जाते. जर तुम्हाला योनी मार्गाचा काही संसर्ग झाला असेल तर यावेळी अँटीबायोटिक्स देखील दिले जातात. जर काही कारण नसताना पाळी अनियमित असेल आणि प्रचंड रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी एंडोमेट्रियल ॲब्लेशन केलं जातं. यामध्ये गर्भाशयाचा जो अस्तर असतो तो थोड्या प्रमाणामध्ये खरवडला जातो, जेणेकरून अतिप्रमाणामध्ये रक्तस्राव होऊ नये. आता आपण बघूयात की पाळी नियमित येण्यासाठी घरगुती आपण काय उपाय करू शकतो. तर यामध्ये आल्याचा चहा. आल्याचा चहा, आलं हे अँटीस्पाझमोडिक आहे, अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, त्यामुळे आपलं जे गर्भाशय आहे त्याचं कॉन्ट्रॅक्शन करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. म्हणून आल्याचा चहा घेतल्यामुळे पाळी नियमित यायला मदत होते. तर यासाठी 1 कपभर आल्याचा काढा तयार करून घ्यावा. त्यामध्ये 3 ते 4 थेंब लिंबूचे रस टाकावे आणि जेव्हा आल्याचा चहा कोमट असतो तेव्हा त्यामध्ये 1 चमचा मध टाकावं. असं रोज सकाळ संध्याकाळ उपाशी पोटी घेतल्यामुळे पाळी रेग्युलर यायला मदत होते. अशाच प्रकारे दालचिनीचा काढा. दालचिनीचा काढा देखील अतिशय उपयुक्त ठरतो. गर्भाशयाची सूज कमी करते, तसेच पाळीचा जो रक्तस्राव असतो त्याचं नियमन करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. सोबत मासिक पाळीत होणारा त्रास देखील कमी करायला अतिशय उत्तम आहे.
पोटदुखी, ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं कमी होतं. उलटी मळमळ होत असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. यासाठी तुम्ही एक कपभर दुधामध्ये चिमूटभर दालचिनीची पावडर टाकून रोज सकाळी उपाशीपोटी घ्यावी किंवा दालचिनीचा काढा तयार करून रोज सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी घ्यावा. त्यानंतर कच्ची पपई. कच्ची पपई देखील गर्भाशयावर अतिशय उत्तम असं काम करते. गर्भाशयाचं कॉन्ट्रॅक्शन होण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर पाळी नियमित येण्यासाठी तुम्ही काही महिन्यांपर्यंत रोज कच्च्या पपईचं सेवन करावं. गूळ. काळा गूळ हा आयर्न डेफिशियन्सी असेल तर अतिशय उत्तम ठरतो. रक्त वाढण्यासाठी उत्तम आहे. रक्ताल्पतेमुळे जर तुमची पाळी अनियमित असेल तर पाळी रेग्युलर व्हायला मदत होते. त्यानंतर हळद. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, अँटीस्पाझमोटिक आहे. त्यामुळे रोज सकाळी तुम्ही हळदीचं दूध पिलं तर पाळी रेग्युलर यायला मदत होते. यानंतर कोरफडीचा गर. कोरफडीचा गर हा पचनक्रिया व्यवस्थित करतो. त्यामुळे घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झाल्यामुळे जे आहारातील न्यूट्रिएंट्स आहेत ते आपल्या बॉडीला मिळतात. तसेच वजन वाढलं असेल तर वजन कमी करण्यासाठी देखील कोरफडीचा गर अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला PCOD असेल आणि त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स झाले असतील तर PCOD मध्ये कोरफडीचा गर अतिशय चांगलं काम करतो. रोज सकाळ संध्याकाळ कोरफडीचा गर हा उपाशीपोटी घेतल्यामुळे चांगला फायदा बघितला जातो. यानंतर ॲपल सायडर व्हिनेगर. PCOD मध्ये जेव्हा हार्मोनल इम्बॅलन्स असतात अशा वेळी रोज सकाळी एक कपभर पाण्यामध्ये किंवा ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचाभर ॲपल सायडर व्हिनेगर जर घेतलं तर हार्मोन्स बॅलन्समध्ये यायला मदत होते आणि पाळी रेग्युलर व्हायला मदत होते. यानंतर बीटरूट. बीटमध्ये फॉलिक ॲसिड, आयर्न असे बरेचसे घटक असतात. त्यामुळे रक्ताल्पतेमुळे जर तुमची पाळी अनियमित होत असेल तर यामध्ये ते अतिशय उपयुक्त ठरतं. यासाठी बीटरूटचा रस तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक ग्लासभर घेऊ शकता.
यानंतर चिंच. चिंच पाण्यात 1 तास भिजत घालावी. त्यामध्ये मीठ, साखर आणि जिरेपूड घालावी. हे छान चवदार मिश्रण 2 दिवसातून एकदा तरी घ्यावं. जास्वंद. जास्वंदाचं फूल शरीरातील इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनची लेवल बॅलन्स करण्यास मदत करतं आणि पाळी नियमित होण्यास मदत होते. जिऱ्याचे पाणी. जिऱ्याचे पाणी सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी घेतल्यामुळे पाळी रेग्युलर यायला मदत होते. ओवा. ओव्याचं पाणी पिल्यामुळे देखील पाळी रेग्युलर यायला मदत होते. एक कपभर पाण्यामध्ये चिमूटभर ओवा टाकावा. असं पाणी सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी घ्यावं किंवा बडीशोपचं पाणी प्यावं. एक चमचाभर बडीशोप एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्री भिजू घालावी आणि ते पाणी रोज सकाळी प्यावं. त्यासोबत तुम्ही धना देखील ॲड करू शकता.
यानंतर मुख्य उपाय म्हणजे आपला आहार. आपला आहार हा संतुलित असणं गरजेचं आहे. आहार षड्रसात्मक असावा. गरम गरम जेवण करावं. दुपारचं जेवण दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळचं जेवण संध्याकाळी 7 वाजेच्या आत करावं. जेवल्यानंतर झोपू नये. त्यानंतर जंक फूड खाणं टाळावं. मैद्याचे पदार्थ, पॅकेटचे पदार्थ खाणं टाळावं. यानंतर रेग्युलर व्यायाम. रेग्युलर व्यायाम अतिशय उपयुक्त आहे, कारण की रेग्युलर व्यायाम केल्यामुळे आपले जे हार्मोन्स आहेत ते व्यवस्थित सिक्रेट व्हायला मदत होते, आपलं पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते, तसेच वजन नियंत्रणात राहण्यास देखील मदत होते. व्यायामामध्ये तुम्ही वॉकिंग करू शकता, स्विमिंग करू शकता, वेगवेगळे योगासनं देखील करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता, कपालभाती करू शकता, बटरफ्लाय करू शकता. जर तुम्हाला स्ट्रेस असेल तर स्ट्रेस मॅनेजमेंट करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, अनुलोम विलोम करू शकता, आपले आवडते छंद जोपासू शकता, आवडत्या व्यक्तींसोबत वेळ स्पेंड करू शकता. पाळी नियमित करण्यासाठी हेल्दी वेट मेंटेन करणं अतिशय गरजेचं आहे. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर वजन कमी करणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही अंडरवेट असाल तर वजन वाढवण्याची गरज आहे. आता आपण बघूयात की आयुर्वेदामध्ये पाळी रेग्युलर करण्यासाठी काय उपाय सांगितले आहेत.
मासिक पाळी रेग्युलर येण्यासाठी आयुर्वेदामध्ये दिनचर्या आणि ऋतुचर्या तसेच रजस्वला परिचर्येचं पालन करण्यासाठी सांगितलं आहे. आयुर्वेदानुसार सगळ्या रोगांचं मूळ हे मंदाग्नी सांगितलं आहे. जर आपला अग्नीच मंद असेल तर संपूर्ण शरीर बिघडू शकतं. जर आपली पचनक्रिया व्यवस्थित असेल, आपण घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होतं, आहारापासून आहाररस चांगला तयार होतो. आहाररस चांगला तयार झाल्यामुळे रक्तधातू चांगला तयार होतो. रस आणि रक्तधातू दोन्ही मिळून आपल्या शरीरातील हार्मोन्स बॅलन्स करतात. तसेच रजप्रवृत्ती म्हणजे मासिक पाळीचं नियमन करण्यास अतिशय महत्त्वपूर्ण ठरतात. मासिक पाळी ही पूर्णतः वातदोषावर डिपेंड आहे. वातासाठी आयुर्वेदामध्ये बस्ती पंचकर्म सांगितलं आहे. बस्ती पंचकर्म केल्यामुळे पाळी नियमित यायला चांगला फायदा होतो. या व्यतिरिक्त उत्तर बस्ती म्हणून देखील सांगितलं आहे, ज्यामध्ये डायरेक्ट गर्भाशयामध्ये काही औषधी तेल सोडले जातात, जेणेकरून जर गर्भाशयामध्ये काही गाठी असतील, पॉलिप असेल, फायब्रॉइड असेल तर ते कमी व्हायला मदत होते.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील हे घरगुती उपाय करून पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.